नमस्कार. आज असा माशाचा वार म्हणजे बुधवार, पण काही मी मासे आणले नाही, तर म्हणले आज मस्त असं टोमॅटोचं सार करूया आणि त्याच्याबरोबर बटाट्याची कापा. तर आठ नऊ मी बेडगी मिरची घेतले, ती भिजत ठेवले पाण्यात. त्याबरोबर आता वाटण करूया टोमॅटोच्या साराचं. खोबरं घेतलं ओलं, टोमॅटो घेतलो आहे, म्हणजे एक दीड टोमॅटो कापले, त्याच्याबरोबर एक चमच्याभर धने घेतले, थोडंसं चिंचा घेतलं म्हणजे आंबटपणा येऊ, चार लसणाच्या पाकळ्या आणि एक छोटो उभं चिरलेलो कांदो घेतले. हे सगळं आपल्याला मिक्सरात वाटून घ्यायचा, बारीक चांगलं असं वाटण तयार करून घ्यायचं. तर आता मी हा पहिलं वाटण तयार करून घेतोय. मच्छीचं वाटप जसं करता तसंच मी हा वाटण टोमॅटोच्या साराकाही करते, म्हणजे मस्त असं मच्छी सारासारखं मस्त असं टेस्ट येतं. आता मी वाटण करून घेते, बारीक असं वाटण तयार करून घ्यायचं. वाटण तयार असा, हे बघा. गॅसवर मी आधीच कढई गरम करून घेतलं आणि काय झालं, थोडंसं व्हिडिओ डिलीट झालेलं आहे, पण ह्या सारामध्ये मी काय काय घातलं तुमका सांगते. तर एक छोटो बारीक चिरलेलो कांदो, तेल घातले, त्यात परतन घेतले, त्यामध्ये मी दोन हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घेतले, एक छोटंसं टोमॅटो घातले उभं चिरून आणि ह्यामध्ये आपल्याला हे वाटण घालून घ्यायचं आणि वाटण घालून झालं त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, कारण याच्यामध्ये चिंच वगैरे घातले त्यामुळे आंबटपणा मस्त या साराक येता. आणि वरून थोडीशी कोथिंबीर घालायची, एवढंच फक्त. आणि मग चांगली उकळी द्यायची. सार किती पातळ पाहिजे त्या हिशोबात आपण पाणीसुद्धा घालून घ्यायचं याच्यामध्ये. तर सार आता तयार असा, उकळी द्यायची चांगली, गॅस बंद करूचा. सार तयार असा. आता आपण बटाट्याची कापा तयार करून घेऊया. बटाट्याच्या कापासाठी मी पहिले बटाट्याची वरची सालं काढून घेतली आणि त्याका असे गोल गोल कापा करून घेतले. याचे पाण्यात ठेवायचे, नाही तर काळे पडू शकतात. मच्छीचो वार असलो आणि जर मच्छी वगैरे नसले तर असे बटाट्याचे काप तयार करूचे, मस्त लागतात, माशासारखोच बेत असा. तर आता हे बटाट्याचे काप मी एका ताटामध्ये सगळे काढून घेतले. यामध्ये आता मालवणी मसालो घातले तिखटीप्रमाणे, थोडंसं लाल तिखट घालायचं एक चमच्याभर. यामध्ये आपल्याला आलं लसूणची पेस्ट घालायची असा, ती पण मी एक चमच्याभर घातलेली आहे मोठी. थोडीशी कोथिंबीर घालायची, आगळ घालायचं किंवा लिंबाचा रस घातला तरी चालता. आता हे सगळं मसालो ह्या काप्यांका लावून घ्यायचं. थोडंसं मीठसुद्धा घालायचं आहे, मीठ घातलं नाही मी. आता मीठसुद्धा मी ह्या काप्यांका लावून घेते. असं हो मसालो लावून घ्यायचो आणि बटाट्याची कापा जेव्हा मसालो लावतो तेव्हा लगेच आपण बटाट्यात रवो आणि लावून घ्यायचो, नाही तर त्या बटाट्यात पाणी सुटत राहतं आणि तो सगळं मसालो मग निघून जाता. तर यामध्ये मी रवो घेतले बारीक, त्यामध्ये थोडंसं लाल तिखट घातले आणि माझ्याकडे तांदळाचं पीठ नव्हता म्हणून मी यात गव्हाचं पीठ घातले थोडंसं आणि थोडंसं मीठ घातले. तुमच्याकडे तांदळाचं पीठ असला तर तुम्ही घाला. आता या बटाट्याच्या कापांका आपण रवो लावून घ्यायचो. गॅसवर मी तवं ठेवलोच आहे आधी गरम करू.
आणि हे बटाट्याची कापा भाजूक जास्त वेळ लागणार नाही, लवकर होतात, खाऊक एक नंबर लागता. तवो चांगलं होता गरम झालेलो आहे, तेल घालून घ्यायचो आणि यामध्ये आपल्याला हे बटाट्याची कापा सोडून घ्यायची आहे तव्यावर. सगळी बटाट्याची कापं मी जेवढी ह्या तव्यावर मावता तेवढी मी घालून घेतले. एका बाजूने बटाट्याची कापा मस्त शेकली गेलेली असा, तर परतान घेते मी एका बाजूने. दुसऱ्या साईडनी सुद्धा तशीच ती आपल्याला भाजून घ्यायची असा. लोखंडी तव्यावर घा कधी पण बटाट्याची कापा, मासे वगैरे भाजायचे, त्यामुळे असं रवसुद्धा निघणार नाही त्या. बघा अशा ह्या पद्धतीत तर तयार असा ही बटाट्याची कापा काढून घेऊया आपण. अशी दुसरी पण कापा मी करून घेते. हो जो करपलेलो जो रवो असा तो साईडला करते. तर आता थोडं तेल घालते आणि ह्याच्यामध्ये जी बटाट्याची कापांका मी रवो लावून ठेवले ती परत भाजून घेते. जेवढी तव्यावर मावतात तेवढी आपल्याला बटाट्याची कापा घालून घ्यायची. कशी वाटली तुमका माशासारखी केलेली बटाट्याची कापा? आवडली तुमका असतलीच. मस्त असं कधी भाजी वगैरे जर नसली तर मस्त अशी बटाट्याची कापा तयार करायची, खाऊक मस्त. त्याचबरोबर टोमॅटोचं सार रेडी असा, बटाट्याची कापासुद्धा रेडी आहे. भात घ्यायचं, टोमॅटोचं सार आणि बटाट्याची कापा, थोडासा तोंडात कांदो घ्यायचा. मस्त असं जेवणाचं बेत असा. नक्की करा. आवडलं असेल तर Malvani Jyoti kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा, जरासुद्धा विसरू नका. आमच्याकडे इकडे कुवळसुद्धा म्हणतात, म्हणजे कधी कंटाळा येलो डाळी बिळीचो तर सरळ सांगतात कुवळ कर मस्त असं, पण असं टोमॅटो मिमॅटो कमी घालते मी तेव्हा, मस्त अशी कोकमा घालते आणि कुवळ तयार करतो. असं दाटसर असं कुवळ तयार करूचा, छान लागता. नक्की करून पहा, आवडतलो तुमका. चला भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.